दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर Nashik ग्रामीण पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. वावी आणि सिन्नर परिसरात मेंढ्या चोरी करणाऱ्या टोळीतील आंतरराज्यीय गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या जाळ्यात अडकले आहेत. मागील महिन्यात सिन्नर तालुक्यातील मनेगाव, दोडी, दुशिंगवाडी, धोंडीवीरनगर तसेच राहता तालुक्यातील देरडे कोहाळे परिसरात शेतवस्त्यांवरील मेंढपाळांकडून रात्रीच्या सुमारास सुमारे 90 मेंढ्या चोरीला गेल्याच्या 4 गुन्ह्याची नोंद पोलिसांत झाली होती. या चोरीच्या घटनांमुळे मेंढपाळ कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. Nashik ग्रामीणचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी स्वतः लक्ष घालून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना या गुन्ह्यांचा छडा लावण्याचे आदेश दिले. त्यानुसार police निरीक्षक रवींद्र मगर आणि वावी police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक गणेश शिंदे यांच्या पथकाने तांत्रिक तपास करून आरोपी हे राजस्थान राज्यातील असल्याचं निष्पन्न केलं. यानंतर सलग 4 दिवस राजस्थानात गुप्तपणे पाळत ठेवून पोलिसांनी कोटा शहरातून टोळीचा म्होरक्या रावल उर्फ राहुल कालू बंजारा, वय 21 वर्ष, राहणार कछालिया, तालुका तलेरा, जिल्हा बुंदी, राजस्थान याला शिताफीनं ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने आपल्या साथीदारांसह गुन्ह्याची कबुली दिली आहे. या टोळीतील आरोपी आहेत अब्दुल बारी, राहणार कोटा, राजस्थान. दुसरा आहे राजू मदन बंजारा, राहणार कछलिया, जिल्हा बुंदी. लक्ष्मण मदन बंजारा, राहणार कछालिया, जिल्हा बुंदी. किसन कालू बंजारा, राहणार कछालिया. चिंटू कालू बंजारा, राहणार कछालिया. तर बिंदू राजू बंजारा, राहणार कछालिया. तपासात उघड झालंय की ही टोळी दिवसा मेंढपाळ वस्त्यांवर पाहणी करत असे आणि रात्री चारचाकी वाहनातून येऊन मेंढ्याची चोरी करत असे. चोरी केलेल्या मेंढ्या आरोपी अब्दुल बारी याच्यामार्फत विकल्या जात होत्या आणि मिळालेला पैसा टोळीत वाटला जात होता. आरोपी राहुल बंजारा याच्या कबुलीनंतर वावी, सिन्नर आणि राहता police ठाण्यातील 4 गुन्हे उघडकीस आले. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून मारुती इको कार क्रमांक RJ 20 UB 5627 जप्त केले. इतर आरोपींचा शोध सुरू असून चोरीच्या मेंढ्या कोठे विकल्या जात आहेत याबाबत पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई Nashik ग्रामीण police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Nashik गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर, वावी police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक गणेश शिंदे, police उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, police अंमलदार माधव साळे, धनंजय शिलावटे, विनोद टिळे, दीपक गुंजाळ, सतीश गुटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विश्वनाथ धारबळे आणि नितीन गांगुडे यांच्या पथकाने ही उत्कृष्ट कामगिरी केली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.